नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. वाहतूक कोंडीवर तातडीनं उपाययोजना करण्याचे उपमुख्यमंत्र्यांचे आदेश. स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याचा अपमान केल्यानं खासदार नरेश म्हस्के आक्रमक आणि योजनेअंतर्गत उद्यान विकसित करण्याचा निर्णय. घोडबंदर रस्त्याचं काम पूर्ण होईपर्यंत घोडबंदरवासियांची वाहतूक कोंडीतून सुटका व्हावी यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल रात्री उशिरा सर्व यंत्रणांची बैठक घेऊन घोडबंदर रस्त्यावरील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना तातडीनं कराव्यात असे आदेश दिलेत. या पार्श्वभूमीवर घोडबंदर गायमुख रस्त्यासह जिल्ह्यातील इतर महत्त्वाच्या रस्त्यांवरील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी आता ठाणे जिल्हा प्रशासनानं पुढाकार घेतलाय. उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या निर्देशानुसार जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात सर्व संबंधित विभागांची तातडीची समन्वय बैठक पार पडली. या बैठकीत मीरा भाईंदर पोलीस आयुक्त निकित कौशिक, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने, वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट, अधीक्षक अभियंता सिद्धार्थ तांबे, काही अधिकारी प्रत्यक्ष तर काही अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. वाहतूक कोंडीच्या समस्येवर तात्काळ उपाययोजना करण्यासाठी या बैठकीत चर्चा झाली. शहरातील मुख्य मार्गावरून अवजड वाहनांच्या वाहतुकीसाठी विशिष्ट वेळेचं नियोजन निश्चित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. Ghodbunder road, Majiwada junction, Bhiwandi bypass, Chinchoti, Shilphata आणि कल्याण बायपास यासारख्या सतत वाहतूक कोंडी होणाऱ्या ठिकाणांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी रस्त्यांची तातडीनं दुरुस्ती करण्याची आणि ते सुस्थितीत ठेवण्याची सूचना देण्यात आली. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पर्यायी मार्गाचा वापर, वाहतूक नियंत्रण आणि प्रवाशांचा प्रवास सुरक्षित आणि सुलभ होण्याच्या दृष्टीनं आवश्यक त्या उपाययोजना करण्यावरही भर देण्यात आलाय. स्वर्गीय मीनाताई बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यावर रंग फेकण्यात आल्यानं शिवाजी पार्क परिसरात काहीशी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. अज्ञात व्यक्तीनं मीनाताई बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल रंग फेकला होता. त्यामुळे शिवसैनिक चांगलेच आक्रमक झालेत. यावर शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतोय. पोलिसांनी कठोर कारवाई करून गुन्हेगाराला शोधावं. मात्र या घटनेचा आधार घेऊन सत्ताधाऱ्यांवर खापर फोडणं, टीका करणं हे निषेधार्ह आहे. जी व्यक्ती राजकारणात नव्हती त्यांना राजकारणात ओढणं ही खेदजनक बाब आहे. उलट या प्रकरणातून खोडसाळपणे वातावरण तयार करण्याचा प्रयत्न झाल्याचा संशय निर्माण होतोय.
हे बघा, ज्याने कोणी अशा पद्धतीचं कृत्य केलं आहे ते निषेधात्मक आहे आणि यावरती पोलिसांनी कठोर कारवाई करावी, त्या गुन्हेगाराला शोधावा अशी मागणी शिवसेनेतर्फे आम्ही या ठिकाणी करीत आहोत आणि पोलीस त्याचा शोध घेत आहेत. परंतु या घटनेचा संदर्भ घेऊन इतरांवरती, सत्ताधाऱ्यांवरती खापर फोडणं, त्यांच्यावर टीका करणं हे सुद्धा निषेधात्मक आहे.
राज्यातील सर्व नगरपरिषदा, नगरपंचायतींमध्ये वैशिष्ट्यपूर्ण आणि नवीन नगरपंचायत नगरपालिका योजनेअंतर्गत एक उद्यान विकसित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यासाठी प्रत्येकी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर करतानाच या उद्यानांना नमो उद्यान नाव देण्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. या निर्णयामुळे राज्यातील एकूण तीनशे चौऱ्याण्णव नगरपरिषद आणि नगरपंचायतींमध्ये नमो उद्यान वर्षभरात विकसित करण्यात येतील. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रानं दिलेली ही भेट असल्याचं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळेला सांगितलं. नमो उद्यानांच्या स्पर्धेत प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे पारितोषिक संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थांना जाहीर करण्यात येतील. त्यामध्ये प्रथम क्रमांकासाठी पाच कोटी, द्वितीय तीन तर तृतीय क्रमांकासाठी एक कोटी रुपये अशी बक्षिसांची रक्कम अतिरिक्त विकास निधी म्हणून विजेत्या नगरपरिषदा आणि नगरपरिषदांना पंचायतींना देण्यात येणार आहेत. ठाणे शहरात जड अवजड वाहनं सकाळी सात ते दहा या वेळेत सोडू नका असे आदेश वाहतूक प्रशासनाला वारंवार देऊन सुद्धा वाहतूक शाखेकडून निव्वळ धुळफेक केली जाते. त्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर होते. गेल्या अनेक दिवसांपासून ठाणे शहराच्या घोडबंदर भागात रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना सहन करावा लागतोय. त्यामध्ये सर्व्हिस रोडचं सुद्धा विलिनीकरणाचं काम सुरू आहे. घोडबंदर रोड सर्व्हिस रोड विलिनीकरण काम तात्काळ थांबवा, नाहीतर ठाणेकरांच्या उद्रेकाला सामोरं जा, अशी मागणी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. राजन विचारे यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्राद्वारे घोडबंदरच्या वाहतूक कोंडी आणि सेवा रस्ता विलिनीकरण याकडे लक्ष केंद्रित केलं. अवजड वाहनं सकाळी सात ते दहा या वेळेत बंद करण्याचे आदेश असताना वाहतूक शाखेच्या हलगर्जीपणामुळे अवजड वाहनं सोडली जात आहेत. मात्र सततच्या होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे काही मिनिटांचं अंतर पार करण्याकरता अडीच ते तीन तास लागतात. त्यामुळे या वाहतूक कोंडीला नागरिक त्रस्त झाले असून दररोज घोडबंदर पट्ट्यातील नागरिक तसंच खासगी संस्था रस्त्यावर उतरत आहेत. सद्यस्थितीत या सेवा रस्ता विलिनीकरणाचं काम एम एम आर डीनं हाती घेतलंय. या संदर्भात स्थानिक लोकप्रतिनिधी नरेश मणेरा यांनी ही बाब निदर्शनास आणून दिल्यानंतर बैठक घेण्याच्या आश्वासनांचं काय झालं असाही प्रश्न विचारे यांनी उपस्थित केलाय. आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयातर्फे राबवण्यात येणाऱ्या स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाचा शुभारंभ ठाण्यात करण्यात आलाय. या अभियानाअंतर्गत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत महिला आणि बालकांसाठी विविध आरोग्य तपासणी शिबिरं आयोजित करण्यात आली आहेत. या कार्यक्रमाचं उद्घाटन देशभरात एकाच वेळी सकाळी अकरा वाजता झालं. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उद्घाटनपर भाषणाचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. ठाण्यातील कार्यक्रमात खासदार नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, उपायुक्त उमेश बिरारी, जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन ठाणे महापालिकेतर्फे लोकमान्य टिळक टर्मिनस होम वर्तकनगर इथे करण्यात आलं. या उपक्रमातून महिला आणि बालकांच्या आरोग्याबाबत जनजागृती होण्यास तसंच सर्वसमावेशक आरोग्य तपासण्या करण्यास मोठी मदत झाली आहे. ठाणे शहरातील एकशे ब्याण्णव सार्वजनिक उत्सव मंडळांनी नवरात्र उत्सवाच्या मंडप उभारणीसाठी ठाणे महापालिका प्रशासनाकडे अर्ज दाखल केलेत. हा उत्सव येत्या काही दिवसांवर येऊन ठेपला असला तरी एकशे ब्याण्णव पैकी जेमतेम चोवीस मंडळांना पालिकेनं परवानगी दिली आहे, तर एकशे अडुसष्ट मंडप मंडळं मंडप परवानगीच्या प्रतीक्षेत असल्याचं दिसून येत आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात गेल्या काही वर्षांपासून रस्ते अडवून उत्सव साजरे करण्याची परंपरा सुरू झाली आहे. काही मंडळं संपूर्ण रस्ताच अडवत असल्यानं वाहतुकीसाठी रस्ते बंद होतात, तर काही ठिकाणी मंडपामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. या विरोधात नागरिकांमधून संताप व्यक्त होत होता. या प्रकरणी उच्च न्यायालयात जनहित याचिकाही दाखल झाल्या होत्या. त्यावर सुनावणी देताना न्यायालयानं अशा मंडप उभारणीची परवानगी देताना काही मार्गदर्शक सूचना केल्या होत्या. त्याद्वारे ठाणे महापालिकेनं मंडप उभारणीची नियमावली तयार केली असून त्यानुसार पालिका प्रशासन मंडळांना मंडप उभारणीसाठी परवानगी देते. ठाणे महापालिका क्षेत्रातील सार्वजनिक उत्सव मंडळांना गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सव मंडपाच्या परवानगीसाठी विविध विभागांकडे खेटे घालावे लागत होते. त्यामुळे मंडळांकडून नाराजीचा सूर उमटत होता. त्यामुळे पालिकेनं मंडप परवानगीसाठी एक खिडकी योजना सुरू करत मंडळांना ऑनलाईन आणि थेट पालिकेत अर्ज करण्याची सुविधा गेल्या दोन ते तीन वर्षांपासून उपलब्ध करून दिली आहे. यंदाही ही सुविधा कायम आहे. आतापर्यंत ठाणे महापालिकेकडे एकशे ब्याण्णव मंडळांनी नवरात्र उत्सव मंडळासाठी अर्ज दाखल केले आहेत. त्यापैकी चोवीस मंडळांना पालिकेनं परवानगी दिली आहे.
माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
वाहतूक कोंडीवर तातडीनं उपाययोजना करण्याचे उपमुख्यमंत्र्यांचे आदेश. स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याचा अपमान केल्यानं खासदार नरेश म्हस्के आक्रमक आणि योजनेअंतर्गत उद्यान विकसित करण्याचा निर्णय.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्श नगर कोलवाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा email I D Aawaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.